काल अकोला जिल्ह्यामध्ये चक्रीवादळासारखं वादळ निर्माण झालं. भयंकर असं तुफान वादळी वाऱ्यासह पाऊस बरसला. यामध्ये पातूर तालुका, बाळापूर तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि यामध्ये आपण मरसूळ गावामध्ये पोहोचलेलो आहोत. मरसूळ गावामध्ये आपण बघू शकता की एक अतिशय गरीब कुटुंब आहे, त्यांचं घर आहे जे विटा मातीने बांधलेलं आहे. ते विटा मातीने बांधलेलं घर अक्षरशः आपल्याला भिंत कोसळलेली दिसत आहे. घरामध्ये आजी आजोबा होते, त्यांना इथे भिंत कोसळल्यामुळे मार लागलेला आहे आणि त्यांना जखमी जाऊन त्यांच्यावर दुखापत सुद्धा झालेली आहे.
अकोला जिल्ह्यात काल आलेल्या चक्रीवादळासह पावसाने बाळापूर तालुक्यामधील अनेक गावांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेक ठिकाणी मोठमोठी झाडे कोसळून वाहतूक विस्कळीत झाली. तर या चक्रीवादळामध्ये विद्युत खांब पडल्यामुळे रात्रीपासून अनेक गावांचा वीज पुरवठा खंडित झाल्याने संपूर्ण गावे रात्रभरापासून अंधारात आहे. तर गावातील टीनपत्रे उडाली असून अनेक घरांची पडझड झाली असून मरसूळ येथील तायडे कुटुंबातील पती पत्नी यांच्या अंगावर भिंत कोसळून जखमी झाले आहे. तर त्यांच्या घरातील वस्तूंचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे गावामधील पाच ते सहा कुटुंब उघड्यावर आली आहे.
काल आमच्या म्हसरूळ गावावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. त्या चक्रीवादळामुळं माझ्या घराचं माझं जीवितहानी काही झाली नाही, परंतु खूप जखमी झालो आणि नवी गाडी क्रॅक झाली, नुकसान झालं व माझ्या पत्नीला पण मुक्का मार लागलेला आहे. घरावरचे टीन पण उडालेले आहेत. कमीत कमी पन्नास ते साठ हजाराचं माझं नुकसान झालेलं आहे. खाण्यापिण्याचे भांडे, कपडे. तरी मला शासनानं काहीतरी मदत करावी ही माझी अपेक्षा आहे.
तर गावातील दोनशेच्या वर घरांचे किरकोळ नुकसान झाले असून अद्यापपर्यंत कोणताही शासकीय अधिकारी येथे पाहणीकरिता आला नसून येथील गावकऱ्यांनी प्रशासनाला विनंती केली आहे की लवकरात लवकर आर्थिक मदत जाहीर करावी.
झालेल्या चक्रीवादळामुळे मरसूळ येथील गावातील विद्युत पोल आणि घराचं टोटल नुकसान झालेलं आहे. शासनानं याच्यावर त्वरित लक्ष देऊन सगळं सुरळीत करण्यात यावं आणि ज्या लोकांचं घराचं नुकसान झालेलं आहे त्यांना आर्थिक मदत देण्यात यावी. कमीत कमी दोनशे घराचं नुकसान आहे गावात, दोनशेच्या वर असेल म्हणा, पण कमी नाही.
काय नुकसान झालं?
लोकांच्या घरावरले टीन उडून गेले, घरं पडले, तिथून नाहीतर इलेक्ट्रिक पोल पडले, झाडं पडले, तारा आहेत लोकांच्या घरावर पडेल. विद्युत मंडळाने बी त्याच्यात थोडंसं सहकार्य करावं आणि त्वरित लाईन चालू करण्यात यावी. आणि प्रशासनाच्या एकूण आजपर्यंत कोणी नाही आलं, फक्त ग्रामपंचायतचे सचिव आलेले आहेत, बाकी तहसीलचं कोणी नाही आलेलं.
आपली मागणी तेवढीच आहे की बा महसूल विभागानं त्वरित याचा सर्वे करावा आणि जी काय मदत होईल ती मदत करण्यात येईल.
त्यामुळे आपल्याला इथं या लोकांना अशी मागणी आहे की यांना दा- लवकरात लवकर अ, आर्थिक मदत जाहीर करावी. जे काही नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई मिळावी. श- आतापर्यंत कोणताही शासनाचा अधिकारी ते येऊन पोहोचलेला नाही आहे. त्यांनी इथे पंचनामा करून यांना आर्थिक मदत जाहीर करावी असे या गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.